नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? अहो मजेत असायलाच पाहिजे. घेऊन आले तुमच्यासाठी भन्नाट असा व्हिडिओ. तुम्हाला तर माहिती आहे की आपण बऱ्याचशा शिक्षण, एज्युकेशन किंवा करिअर अपॉर्च्युनिटीजवरती या चॅनलवरती बोलत आहोत. जे कोणी नवीन असेल त्यांनी पूर्वीचे व्हिडिओ नक्की पहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जसं बोललो होतो तसं आपण BSc agri या विषयावरती बोलणार आहोत किंवा त्याच्यासाठी ड्युरेशन किंवा सिलेबस काय असतो, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असतो याच्यावरती बोलणार आहोत. चला तर मग BSc agri म्हणजे शेती करण्यासाठीचे एक असं म्हणा की शिक्षण. तर अजून एक गोष्ट की यासाठी ड्युरेशन काय असू शकतं किंवा BSc agri करायचं असेल तर साधारणतः कोण जाऊ शकतं आणि दुसरं म्हणजे एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असेल. तर तुम्ही म्हणाल असं आहे का की शेती करण्यासाठी पण शिक्षण असू शकतं का? तर हो आहे, आणि तुम्ही ते शिक्षण तुमच्या शेतीमध्ये योग्यरित्या इम्प्लिमेंट करून अजून उत्तम प्रकारे शेती करू शकता. साधारणतः हा 4 वर्षांचा कोर्स असतो. वेगवेगळ्या विषयांचा समावेश असतो. आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची अंमलबजावणी करण्यासाठी प्रशिक्षण देणे हे या कोर्सचे वैशिष्ट्य. खरं तर ना पहिले 3 वर्ष हे तुम्हाला थेरॉटिकल असतं आणि दुसरे लास्ट इयरचं सेमेस्टर हे प्रॅक्टिकल जास्त असतं. आणि एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये म्हणाल तर 10वी 12वी सायन्स, जर का क्रॉप सायन्स असेल तर अजून फायद्याचे. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स असं काय असेल तर तुम्हाला अजून उत्तम, डिपेंडिंग ऑन युनिव्हर्सिटी, पण मिनिमम 50% तुम्हाला पर्सेंटेज हवेत. अजून एक गोष्ट की काही एंट्रन्स एक्झामसुद्धा असतात, MHT, CET, JEE, NET याचा स्कोअरसुद्धा पाहिला जातो. दुसरं म्हणजे की तुमच्याकडे जर का क्रॉप सायन्स असेल तर त्याचा खूप जास्त फायदा होऊ शकतो. अजून महत्त्वाचं की तुमच्या घरी तुमची जर का शेती असेल आणि त्याचा जर का सातबारा असेल तर ते तुम्हाला अजून बेनिफिशियल असतं. आणि अजून एक पॉईंट की EBCद्वारे सुद्धा तुम्ही फीजमध्ये कन्सेशन मिळवू शकता, त्याचाही तुम्हाला उत्तम असा फायदा होतो. खरं तर सांगायचं झालं ना की या कोर्ससाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि फी स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला खूप जास्त फायदा मिळू शकतो. म्हणजे तुमचं क्रॉप सायन्स असेल, सातबारा असेल, EBC फॉर्मद्वारे सुद्धा तुम्ही फीजमध्ये कन्सेशन मिळवू शकता. आणि हे तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला वाटतं की अरे बापरे किती मोठी फी आहे इथे, पण तुम्ही ह्या गोष्टींचा फायदा आणि प्रॉपर रीतसर प्रोसेस फॉलो केली तर तुम्हाला नक्की फायदा घेता येऊ शकतो. पण त्याच्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असणं अपेक्षित आहे. आणि हो, अगोदर कुठल्याही कोर्सला ॲडमिशन घेण्याआधी तुम्ही नक्की त्या गोष्टीचा रिसर्च करा, कारण कुठले टॉप कॉलेज आहेत हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं अपेक्षित असतं. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये नक्की काय शिकवलं जातं, तर फर्स्ट इयर, सेकंड आणि थर्ड इयर थेरॉटिकलमध्ये आणि फोर्थ इयर प्रॅक्टिकलमध्ये असतं. कृषी विज्ञान आणि केंद्र शेतकऱ्यांना भेटून तुम्ही पिके कसे उगवले जातात, जमिनीचे pH काय असतं किंवा पाणी कमी अधिकता, फील्ड वर्क असते. मोठ्या किंवा असं डेअरी इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा तुम्हाला तिथे व्हिजिट करायला सांगितली जाते बऱ्याचदा. म्हणजे प्रेझेंटेशन किंवा कंपनी सीड्स कंपनीमध्ये सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिकल ट्रेनिंग देण्यासाठी पाठवलं जातं. जनरली तुम्हाला agriculture chemistry, agriculture meteorology, soil science, crop production, plant pathology, त्यानंतर agriculture engineering, seed technology, agriculture extension, horticulture, agriculture economics, animal husbandry किंवा water management, biotechnology, organic farming अशा काही सब्जेक्ट्स असतात. म्हणजेच की कृषी रसायनशास्त्र, कृषी हवामानशास्त्र, मृदविज्ञान, पीक उत्पादन, वनस्पती रोगशास्त्र, कीड नियंत्रण, कृषी अभियांत्रिकी, बियाणे तंत्रज्ञान, कृषी विस्तारशास्त्र, बागायती शेती, कृषी अर्थशास्त्र, जनावरांचे संगोपन, पाणी व्यवस्थापन, जैवतंत्रज्ञान, सेंद्रिय शेती अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात. खरं तर अभ्यासक्रमात काय शिकवलं जातं तर पीक लागवड पद्धती, खत व्यवस्थापन, पाणी बचत तंत्रज्ञान, आधुनिक शेती साधनं, सेंद्रिय शेती, अन्न प्रक्रिया उद्योग, कृषी आधारित व्यवसाय अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात. आता खरं तर BSc agriculture कोण करतात? जे विद्यार्थ्यांना शेती, माती, पीक उत्पादन, बागायती शेती, सेंद्रिय शेती यामध्ये उत्तम असा रस आहे, जो कृषी आणि पर्यावरणासाठी काहीतरी करायचं स्वप्न बघतात, शेतीत नवनवीन तंत्रज्ञान वापरून नवा व्यवसाय आणि संशोधन करायचं ठरवतात. कृषी अधिकारी, कृषी शास्त्रज्ञ किंवा ॲग्री स्टार्टअप्समध्ये ज्यांना करिअर करायचे असते आणि यामध्येही करिअर ऑप्शन खूप चांगले आहेत, तर मी ते तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. आता BSc agriculture का करायची किंवा why it is important? कारण भारत हा देश कृषीप्रधान आहे. आजही आपल्या इथे 50 ते 60% लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. या क्षेत्रात प्रशिक्षित लोकांची गरज वाढली आहे. दुसरं म्हणजे की नवीन तंत्रज्ञान आणि संशोधनाची गरज. जमिनीचा क्षय, हवामान बदल, कीड नियंत्रण, सेंद्रिय शेती यासाठी शास्त्रीय अभ्यासाचा गरजेचा आहे. तिसरं म्हणजे की अन्न सुरक्षिततेसाठी शेती महत्त्वाची आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुद्धा शेती महत्त्वाची आहे. सरकारी व खाजगी क्षेत्रात करिअर संधी, कृषी अधिकारी, बँकिंग, कृषी कर्ज अधिकारी, कृषी संशोधन, बीज कंपन्या, खत कंपन्या इथेही सर्वात महत्त्वाचा उपयोग होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल की BSc ॲग्रिकल्चरचे महत्त्व. ज्या देशात माती, पाणी, माणसं जगतात तिथे शेती कायम गरजेची आहे, फायद्याची राहणारच आहे. हवी फक्त शास्त्रीय दृष्टिकोनातून शेतीकडे पाहण्याची गरज. आता तुम्ही म्हणाल करिअर अपॉर्च्युनिटीज काय आहेत? तर ॲग्रिकल्चर ऑफिसर, कृषी विभागात अधिकारी म्हणून काम करता येते. शेतकऱ्यांना शेतातील सल्ला, मदत आणि योजनांच्या अंमलबजावणीत पद असते. दुसरं म्हणजे की ॲग्रिकल्चर सायंटिस्ट, नवीन तंत्रज्ञान, बियाणे, खत आणि रोग निवारणासाठी संशोधन करणे. तिसरं म्हणजे की ॲग्रोनॉमी एक्सपर्ट, पिकांचे व्यवस्थापन. चौथं म्हणजे की हॉर्टिकल्चर, फळांचे फुलांचे उत्पादन व्यवस्थापन. पाचवं म्हणजे सॉईल सायंटिस्ट, मातीची चाचणी, मातीचा प्रकार आणि तिचा उपयोग कसा करावा यावर काम करणारा शास्त्रज्ञ. सहावं म्हणजे फार्म मॅनेजर. सातवं म्हणजे ॲग्रिकल्चर एक्सटेन्शन ऑफिसर. आठवं म्हणजे की ॲग्रिकल्चर मार्केटिंग.
नववं म्हणजे की agriculture business management, pest control officer, self employer entrepreneur, food processing. Job सेक्टर्समध्ये government, private sector, international organisation, research and डेव्हलपमेंटमध्येही तुम्हाला चांगले चांगले ऑप्शन्स आहेत, जे मी ऑलरेडी स्क्रीनवरती दिले आहेत. एका शेतकऱ्याची मूलभूत पायाभूत संरचना तयार करतो तो म्हणजे BSc ॲग्रिकल्चरचा व्यक्ती. यामुळे शेतीला तंत्रज्ञान, व्यवसाय आणि उद्योग यांचं एक उत्तम मिश्रण मिळते. त्या अनुषंगाने तुमच्यासाठी विविध करिअरच्या दार उघडले जातात आणि त्यामुळे स्वतःची क्षमता ओळखून नवे व पुढील पिढीला नवीन मार्ग तुम्ही दाखवू शकतात. चला तर मग, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या चॅनलला फॉलो करा. Till then, tata, bye bye, जय महाराष्ट्र.